असं आहे की मी हे जे हॉटेल आहे हे मी चालवायला दिलेलं आहे गुन्हा घडला असं त्यांचं म्हणणं आहे हे सत्तावीस एक दोन हजार पंचवीस रोजी त्यांचं जे म्हणणं औरंगाबादचा तो सत्तावीस एक दोन हजार पंचवीस ला आला होता आणि गुन्हा काल दाखल केल्याच्या तुमच्या माध्यमातून मला कळलं आणि पोलीस स्टेशन मधून कळालं की काल सात आठ पंचवीस रोजी त्यांनी गुन्हा दाखल केला आठ महिन्यानंतर मुळात हा विषय असा आहे की मी त्यावेळेस त्या सेम डे म्हणजे अठ्ठावीस एक ला तक्रार केलेली आहे माननीय पोलीस महासंचालक मुंबई आणि पोलीस क्लास लास विभाग यांनी त्यावेळेस जे राजपूत आहे ज्यांनी फिरत दिली त्यांच्या विरुद्ध मी त्यावेळेस अर्ज दिला की यांची यांनी मला त्यावेळेस पन्नास हजार रुपयाची मागणी केली होती आणि त्याच्याबद्दल मी त्यावेळेस पत्र दिलेलं आहे त्यांना त्यांची कॉपी तुम्हाला देतो मी त्याच्यानंतर जो हा विषय आहे की मुळात त्यांचं काय म्हणणं पडलंय की थ्री फेज आहे तीन फेज असतात म्हणले तीन फेस मधले एक स्लो केले असं त्यांचं आहे मला टेक्निकल त्यातलं काहीही कळत नाही आणि असं कुठेही नाही आणि पैसे देण्याचं काही कारण नव्हतं म्हणून मी पैसे भरलेले नाही आणि मी कोर्टात गेले त्या संदर्भात ग्राहक माणसात पण गेले तरी आणि विषय असा आहे जर उद्या कोर्टाने निर्णय दिला माझ्या विरोधात तर मी तिथं पैसे भरन ना सात पाच हजार रुपये पर मंथ चोरणं इतके वाईट दिवस तरी आलेले नाही किंवा पाच हजार रुपयाची रोज महिन्याला चोरी करावी एवढे वाईट दिवस माझ्यावर आलेले नाही चाललेला प्रोग्राम सगळ्या नगर शहराला माहिती नवीन काही त्याच्यामध्ये नाही माझं म्हणणं हेच आहे की वीथ उरली आणि कोर्टात्यायप्रविष्ट बाब आहे कोर्ट निर्णय देईल तेव्हा जर कोर्ट म्हणलं तुम्ही ऐवजी नाही दोन लाख भरा तीन लाख भरा, भरा कोर्टाच्या आदेशानुसार भरले त्यांनी मुळात काही पंचनामा केलेला नाही मी पत्र दिलंय त्याच्यानंतर माहितीचे अधिकार पण मी माहिती मागवली त्यांनी त्याची माहिती दिलेली नाही मला मी माहितीच्या अधिकारात दिले पत्र तुम्हाला सांगतो आठ चार ला दिलेले आठ चार ला त्या अजून अजूनपर्यंत त्यांनी मला हे केलेलं नाही त्याचं माहिती माहिती दिलेली नाही की या गोष्टीचा पंचनामा केलेला नाही त्यांनी मग का पंचनामा नाही केला तुम्ही जर गुन्हा दाखल खर तर नियम असा आहे की ज्या दिवशी तुमची रेड होईल तुमचा स्क्वॉड येईल पुरी पकडल्या जाईल त्यावेळेसच तुम्ही त्याची लाईट कट करणं गुन्हा दाखल करणं पैसे वसूल करणं ही प्रोसिजर एक दिवसाची असते तुम्हाला आठ महिने का लागले ला गुन्हा दाखल करायची मला हे विचार नाही त्याला कोणतरी अधिकाऱ्यांच्या मागे कोणीतरी राजकीय शेड्यांतर जाईल एवढे आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल का केला आणि पाच हजार रुपये महिन्याला पाच हजार महिना एव्हरेज काढला त्यांनी की पाच हजार रुपये महिन्याला चोरी दिली आमच्या आजपर्यंत दर महिन्याला मी पैसे भरलेले पंचवीस पंचवीस हजार रुपये महिना बिल भरलेले आणि मग असं असताना मी चोरी कशासाठी करणार आणि गुन्हा दाखल करायचा होता जो त्यांनी एवढा उशिरा का केला आता हे म्हणून ही जास्त मी याच्यावर काय जास्त बोलणार नाही कारण ही न्याय प्रत्येक आणि न्यायालय जो निर्णय देईल उद्या मला न्यायालय म्हणलं गो तुम्हाला याची कारवाई करावं लागणार ला आहे ला दंड भरावा ला लागणार ला आहे ला किंवा काय करावं लागतं ला ते ला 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 तयार नाही यांच्या यांच्या हुकुमशाहीला मी बळी पाडणार नाही त्यावेळेस त्यांनी पैसे मागणी केली मला त्या राजपूतनी त्यांचा जो स्क्वॉडचा प्रमुख आहे जो कालचा फिरेदी राजेंद्र राजपूत यांनी त्यावेळेस पैशाची मागणी केली आमच्या मॅनेजरकडे मी नव्हतो त्यावेळेस मी बाहेर होतो आमच्या मॅनेजरकडे पैशाची मागणी केली त्यांनी पैसे न दिल्यामुळे त्यांनी तो केलेले आणि आमचं हेच म्हणणे नाही आज पण तुम्हाला एवढ्या वेळ गुन्हा दाखल करायला का लागला आठ महिने आठ महिन्यानंतर तुम्हाला कुठून एवढी एकदम सगळ्या गोष्टी आठ महिने आणि सगळे तुम्हाला काढता येत नाही तुम्हाला मी त्यांचे मी पत्र दिलेले त्याचे बघ तारीख आहे अठ्ठावीस एक दोन हजार पंचवीस ला मी पत्र दिलेले त्यांच्या अधीक्षक अभियान त्याला त्याच्यावर काय मी कारवाई केली मागणी आता माझी मागणी काहीच नाही ही बाप नाही प्रविष्ट आहे मला न्यायालयावर विश्वास आहे आणि मला माहिती नाही मी चोरी करणार एवढे एवढे किरकोळ चोरी करायची एवढे वाईट दिवस नाही आले किंवा एवढे चोऱ्या करून पोट भरायचे एवढे वाईट दिवस नाही आले त्याच्यामुळे न्यायालयाचे निर्णय ते तुम्हाला मानले यांचे गुण दाखल राजकीय राजकीय यंत्र करण्याच्यामुळे विचारले आता काय कोण आता कळेल ना ते आता बघा मला एक तर तुमच्या माध्यमातून कळलं की आता गुन्हा दाखल झाले मलाच माहिती तो गुन्हा दाखल झाला आहे आणि मीच आश्चर्यचकित झालो की बहुत आठ महिन्यानंतर गुन्हा दाखल केला आता त्यांनी मला सांगा ना आज नगर मध्ये एवढा स्क्वॉड फिरतो किंवा राज्यभरात स्क्वॉड फिरतो तो स्क्वॉड एक सेम डे करतो ना सगळ्या कारवाया लाईट कट करणं उचलून तु, तुम्हीच मीटर बदलून आणून दिलं च्या लोकांनी मला मीटर आणून दिलेलं बदल आणि तुम्हीच हे बरं करता कारवाई हो करता काय काय म्हणजे हे सांगण्यावर नाही हे चाललेलं ठीक आहे माझा न्यायालयावर विश्वास आहे जे होईल मी त्याला फेस करायला तयार आहे